अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला.
तर कशात बाबांनो, मी Kunal Sanjay mandavkar. तर आज एक मी जात आहे पालखी सोहळा. ते पालखी सोहळा कुठे आहे, काय आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला आता आपण लवकर जाऊया. आणि आज मी एकटाच आहे. माझा मित्र मला बोलला 7:30 वाजता मी तुला कॉल करतो, पण तरी त्याचा एक फोन आला ना, मी बोललो सोड आपणच जाऊया. तर चला आता आपण जाऊया आणि तिकडे गेलो मग मी तुम्हाला पुढचं दाखवतो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता तुम्ही बघितलं असेल, मलाही पालखीला खांदा घ्यायला भेटलं. मी पहिल्यांदाच आलोय, मस्त पालखी आहे. तुम्ही बघू शकता आपल्या आई एकविरा माऊली पालखीवर विराजमान आहे वरती. तर आता बघू शकता इथे सगळे पोरं. आणि आता आणि कोली पेराव पण केलेला आहे, तेही तुम्हाला दाखवतो. तर कोली पेराव बघू शकता तुम्ही.
तर आता थोड्याच वेळात आपल्या देवीचं मंदिर आहे आणि आता ज्यांच्या अंगात आले ते आता खूप फास्ट फास्ट व्हायला लागलेत, कारण की जसं देवीचा गाभारा जवळ आलाय तसं त्यांची स्पीड खूप वाढलेली आहे. आणि मी फर्स्ट टाइम पालखी अनुभवली आणि खूप मला आवडलं. तर आई आता धावत धावत जाणार आहे मंदिरात. तो बघू शकता. आणि इथे पूर्ण असं मस्त मेळासारखं भरतो. आपला बँजोही पुढे येत नाही काही कारणास, कारण की इथे खूप गर्दी झालेली आहे, पूर्ण आपल्याच लोकांनी भरलेलं आहे. तर माणसंही खूप धावतात.
चला चला.
जय. तर हे आमच्या मुलुंडमधलं श्रीदेवी साल्पादेवी प्रसन्न मंदिर. तर माझा आवाज एवढा येणार नाही क्लिअर तुम्हाला. आता आपण मंदिरात आलोय, श्री साल्पादेवीच्या मंदिरात आलोय.
माईला वरती बोलवून तिला माहित नाही कुठं जायचं. कोणी गेली आहे?
आणि आईला काही प्रश्न विचारतात की आपला कार्यक्रम चांगला झाला की नाही करून. चुकी माफी पण कोणाची झाली असेल तर तेही सांगतात आई. आता पालखी मंदिरात आली. भावांनो, पालखी सोहळा मला खूप आवडला. मी फर्स्ट टाईम ट्राय केला आणि पुढच्या वर्षी पण नक्कीच येईल. आणि व्हिडिओ थोडीशी छोटी बनली आणि शॉर्ट व्हिडिओ मस्त बनणार आहे, त्याच्यावर मी जरा फोकस करणार आहे. तर चला आता आपण पटापट जाऊया.